कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. फळ आपल्याला जे भेटणार आहे ते भेटणारच आहे. जय हिंद मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या व्यक्तीवरती चर्चा करणार आहोत. चर्चेचाच व्यक्ती झालेला आहे, संपूर्ण राज्यामधून त्याची क्रेज वाढत चाललेली आहे, असा बिग बॉस 5 सीझन 5चा विजेता सूरज चव्हाण. ज्यावेळेस सूरज चव्हाण बिग बॉस मध्ये सुरुवातीला एंट्री मारतो त्यावेळेस जे सदस्य बिग बॉस मध्ये आले होते त्यांना प्रश्न पडलेला होता की सूरज चव्हाणला बिग बॉस मध्ये का घेतलं. कमी शिकलेला, इव्हन शिक्षणाचं जास्त ज्ञान नसलेला एक साधा भोळा पोरगा रातोरात स्टार झाला. आज त्याची ख्याती संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण लोकांपर्यंत पोहोचली, घराघरात पोहोचला. त्याचा एकच डायलॉग, झापूक झुपूक आणि बुक्कीत टेंगूळ. असाच सूरज चव्हाण संपूर्ण राज्याच्या घराघरात पोहोचलेला व्यक्तिमत्व. एक बघायला गेलं सुरुवातीला ज्यावेळेस टिकटॉकचा एक काळ होता, टिकटॉकचा काळमध्ये तो रील्स बनवायचा आणि त्या रील्सवरती अनेक लोक हसत होते. इवन त्याच्या गावातलेच मुलं लोक त्याला नाव ठेवत होते. पण आज ज्यावेळेस तो रातोरात, म्हणजे आज तेव्हापासूनचा प्रवास त्याचा आणि आतापर्यंत त्याने बिग बॉस ट्रॉफी जिंकेपर्यंतच्या प्रवासामध्ये त्याला जो काही अनुभव आला, अनेक लोक त्याला नावं ठेवली, अनेक टोमणे मारायचे कामं केले, पण त्या लोकांकडे स्पेशली दुर्लक्ष करून आपलं काम करत राहिला, करत राहिला आणि एके काळामध्ये रील स्टार झालेला आज बिग बॉस 5 सीझन मधला विजेता ठरलेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. आपण म्हणतो ना, जर तुम्ही एखादा काम मनापासून करत असाल, सुरुवातीला अपयश येत असेल, यश येत मिळत नसेल, तरी पण जर तुम्ही ते काम मनापासून अगदी करत राहिले, करत राहिले ना, तर ते कामामध्ये सक्सेस मिळवण्यासाठी पूर्ण पूर्ण वर्ल्ड, कायनात त्याला मदत करत असते आणि देव सुद्धा त्याच्याच पाठीशी असतो जे सातत्याने मेहनत, सातत्याने मेहनत हे करतच असतात. त्याच पद्धतीने आज सूरज चव्हाणचा सुद्धा दाखवा, बारामती जिल्ह्यातला, बारामती तालुक्यातला एक छोट्याशा गावामधून आलेला एक व्यक्तिमत्व, ज्याची ख्याती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली. जे लोक त्याला नाव ठेवत होते आज तेच लोक त्याच्याबरोबर फोटो काढण्यासाठी तडफडत आहेत. बिग बॉस हा जो काही शो आहे, मी तर सहसा जास्त पाहत नाही किंवा माझ्यासारखे अनेक विद्यार्थी असतील, अनेक लोक असतील ते पाहतात, प्रत्येकाची आवड निवड असते. परंतु या शो मध्ये, या सीझन मध्ये जो चर्चेचा विषय ठरलेला होता तो सूरज चव्हाण होता. अगदी सुरुवातीला त्याला काही समजत नव्हतं, एक साधा भोळा माणूस तिथपर्यंत पोहोचलेला होता. परंतु जसं जसं काळ गेला, जसे जसे दिवस गेले, खेळ त्याला समजू लागले आणि चांगला खेळ केला आणि आज तो बिग बॉस ट्रॉफी पर्यंत पोहोचला. सांगायचं तात्पर्य एकच आहे भाऊ, एखादा जर सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती जर पुढे जात असेल तर त्याला नेहमीच सपोर्ट करायला पाहिजे आणि त्याला अख्ख्या महाराष्ट्रातून सपोर्ट मिळाला आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रातून त्याला वोटिंग मिळालेलं आहे आणि तो माणूस आज जिंकलेला आहे ट्रॉफी. ट्रॉफी जिंकलं, त्याला सर्वात आधी विचारण्यात आला प्रश्न की भाऊ बिग बॉस तर तू जिंकलेला आहेस, तुला ट्रॉफी मिळालेली आहे, जे तुला मानधन मिळालेलं आहे साधारणपणे 14 लाखाचा चेक मिळालेला आहे आणि 10 लाखाचा व्हाउचर मिळालेला आहे, तर तू या पैशांचं काय करणार? सगळ्यात त्यांनी उत्तर काय दिले की या पैशांचं सगळ्यात पहिले घर बांधणार आणि त्याला नाव देणार बिग बॉस. का? कारण आज जे काही सूरज इथपर्यंत पोहोचलेला आहे यामध्ये बिग बॉसचा सुद्धा हात आहे आणि स्वतःच त्याचं मेहनत देखील आहे. या स्पर्धा होती, स्पर्धेमध्ये खेळ होता, खेळेमध्ये सर्व काही होतं आणि त्याचं नशीब एवढं उजळलंय आता ही ट्रॉफी जिंकल्यानंतर त्याला ऑफरवरती ऑफर येत आहेत. म्हणजे आता साधा भोळा जो सूरज चव्हाण सर्वसामान्य व्यक्तींना माहिती होतं, आपल्या गावातल्या लोकांना माहिती होतं, आज तो साधा भोळा सूरज चव्हाण हा फक्त सूरज चव्हाण राहिलेला नाही, तर आज एक चांगल्या मोठ्या पदावरती तो सेलिब्रिटी झालेला आहे आणि आता त्याला सर्व काही मिळणार आहे. बघा, आपल्याला जर एखाद्या गोष्टीची आवड असेल, एखादी गोष्ट जर आपल्याला मनापासून आवडत असेल आणि ते करण्यामध्ये जर आपल्याला इंटरेस्ट वाटत असेल आणि ती आपल्याला सतत करावीशी वाटत असेल, ती गोष्ट, ते आपल्याला जी आवडणारी गोष्ट आहे, जे आवड आहे त्यालाच आपण आपला प्रोफेशनल बनवू शकतो, है ना. त्याला पण ती गोष्ट आवडत होती, तो करत होता, अनेकदा अपयश आले हो, संघर्ष काय, त्याचा प्रवास काय सोपा नव्हता, अत्यंत वाईट प्रवास होता, परंतु सातत्य ठेवलं. त्याच्या लाईफमध्ये अनेक माणसं आली, काही माणसांनी त्याचा भोळेपणाचा फायदाही करून घेतला आणि परत बाजूला झाले, पण हरकत नाही, करून घेतलं तर करून घेतलं, पण मी माझी जिद्द सोडणार नाही आणि शेवटपर्यंत करत राहिला, करत राहिला आणि आजचा त्याचा प्रवास इथपर्यंत आलेला आहे. अजून प्रवास संपलेला नाही, प्रवास आत्ताशी तर म्हणतो ना आपण, एक चांगला प्रवास त्याची सुरुवात झालेली आहे. अजून पुढचा प्रवास भरपूर काही त्याला गाठायचा आहे, भरपूर मोठा पल्ला गाठायचा आहे. बघा, सूरज चव्हाणला आता पिक्चर मध्ये सुद्धा ऑफर मिळालेले आहेत, आता त्याला ऍड पण मिळतील, अनेक गोष्टी मिळतील. म्हणजे एकदा का इथपर्यंत या प्रवासापर्यंत तो पोचला. इथून पुढे तो आता थांबणार नाहीये, पुढे जातच राहणार, जातच राहणार. म्हणायचं मित्रांनो असंच आहे. आता अनेक विद्यार्थी आहेत जे एखादी परीक्षा देतात, अपयश मिळतो, नाराज होतात, परत आयुष्यात कधीच ते करायचं नाही किंवा ही गोष्टमुळे आपल्याला अपयश मिळालं ती गोष्ट परत करायची नाही म्हणून ती अर्ध्यातून सोडून जातात. पण ऍक्च्युअल मध्ये असं नाहीये. जर तुम्हाला एखादी गोष्ट मिळत नसेल, त्या एखादी गोष्टीसाठी तुम्ही धडपड करत असाल तर ती गोष्ट जरी तुम्हाला मिळाली नाही, काही ना काही कारणास्तव ती गोष्ट राहून गेली किंवा ती इथपर्यंत तुम्ही पोहोचू शकले नाही, तर लगेच याच्यातून आपल्या चुका शोधायच्या असतात की नेमका माझं काय चुकलं, मी तिथपर्यंत का पोहोचू शकलो नाही, या गोष्टींचा चुका शोधायच्या असतात, ते दुरुस्त करायचे असतात आणि परत पुन्हा तीच गोष्ट करायची असते. माणूस बरोबर चुकातून सुधरत जातो आणि तिथपर्यंत जाऊन ठेपतो, पोचतो. बघा, पैसे कमवायचे असतील किंवा एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला करिअर करायचे असतील, त्याच्यासाठी शिक्षण महत्वाचं नाहीये. तर तुम्ही काय करू शकता, तुमच्यामध्ये असलेली हिंमत, तुमच्यामध्ये असलेला टॅलेंटपणा ते दाखवून त्याच्या जोरावरती तुम्ही कुठेही जाऊ शकतात. आपण म्हणतो ना, इतिहास रचणारे हे एडेच असतात. अगदी बरोबर आहे. साधा माणूस, एकदम हुशार माणूस कधीच इतिहास रचत नाही, एखादा एडा माणूसच इतिहास रचतो. ही सत्य परिस्थिती आहे, याच्यामध्ये काही खोटं नाहीये. एक काळामध्ये तुम्ही आठवून बघा, तुमच्या शाळेमध्ये असणारे, तुमच्या कॉलेजमध्ये असणारे टॉपर पोरं कुठे आहेत आणि त्याच लेवलला जे कमी मार्क मिळवणारे, आगाऊ असणारे, तुकारीपणा करणारे पोरं जर त्यांना समजलं, समजून त्यांनी स्वतःला घेतलं असेल तर त्याच्यातले बरेचसे पोरं आज टॉप लेवलला असतील, असं पण होतो. हे असंच असतं मित्रांनो. त्यामुळे जर तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल, तुम्हाला गोष्ट ती आवडत असेल तर त्या गोष्टींचा बारकाईने अभ्यास करणं, त्या गोष्टी सतत करत राहणं, जरी अपयश आलं तरी खचून न जाता पुन्हा एकदा त्याच्या उभं राहणं आणि ती गोष्ट करत राहणं, यश नक्कीच मिळतो. सुरुवातीचा पहिला वाक्य माझा तोच होता की बाबांनो, मेहनत करत राहा, करत राहा, फळाची अपेक्षा करू नका, फळ आपल्याला एक दिवस चांगलाच मिळतो. आणि अशाच सूरज चव्हाणला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. अशीच प्रगती त्याने करत राहो आणि महाराष्ट्रातील तमाम लोकांचे मन अशाच पद्धतीने जिंकत राहो, आपल्या साधापणाने जिंकत राहो. कारण त्याची जी काय होती ती रिॲलिटी होती, तिला काही एवढं नॉलेज नव्हतं, कसं बोलायचं, काय करायचं, जे काय असेल ते रिॲलिटी तो करत गेला आतापर्यंत आणि इथून पुढेही तो तसंच राहील. आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून त्याला शुभेच्छांचा वर्षाव चालूच आहे, आपल्यातर्फे पण त्यांना शुभेच्छा पुढच्या वाटचालीस. ओके. आणि बाकीचे तुम्ही पण लक्षात ठेवा, कोणाचं कधी नशीब पुढे येईल काही भरोसा नाही, त्यामुळे आपलं काम करत राहा, करत राहा, एक दिवस नक्कीच तुम्हाला चांगलं यश मिळणार. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.